Alka I V F वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमिर पुतिन भारत दौऱ्यावर आले ते फक्त सत्तावीस तासांसाठी, पण या दौऱ्यात त्यांनी लघवी केलेली परत नेली जाईल. ते टॉयलेटसाठी जे टिश्यू पेपर वापरतील ते सुद्धा मॉस्कोला परत नेले जातील. एवढंच काय, पण त्यांच्या खाण्याची जी काळजी घेतली जाते ती जगातल्या कोणत्याही देशाचा प्रमुख घेत नाही. एकेकाळी स्वतः गुप्तहेर असलेल्या व्लादिमिर पुतिन यांच्या सुरक्षेचे जे प्रोटोकॉल आहेत ते सौदीच्या प्रिन्सपासून ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यापेक्षा कितीतरी अद्ययावत आहेत आणि कितीही विश्वासू देशात ते जात असले तरी हेच प्रोटोकॉल कायम असतात. खाणंपिणं तपासणं ठीक, मात्र लघवी ते टॉयलेट टिश्यू परत रशियात नेणं आणि स्वतःचं पोर्टेबल टॉयलेटच सोबत घेऊन फिरणं हे प्रोटोकॉल न समजण्यापलीकडचे का मानले जातात आणि हे सगळं का केलं जातं त्याचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story dot com. Vladimir Putin राजकारणात येण्याच्या आधी एक प्रचंड हुशार गुप्तहेर होते आणि सोव्हिएत युनियनने त्यांच्यावर पूर्वोत्तर जर्मनीची जबाबदारी दिली होती. चतुर असलेले पुतीन काही काळातच म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला आधीच्या के जी बीचे म्हणजे एफ एस बीचे प्रमुख बनले आणि नंतर दोनच वर्षात ते रशियाचे पंतप्रधान झाले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर खऱ्या अर्थाने जेव्हा पुतीन कार्यकारी राष्ट्राध्यक्ष बनले त्यानंतर त्यांच्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीबाबत प्रचंड गोपनीयता पाळली जाऊ लागली. ते स्वतः एक अंडरकव्हर एजंट होते आणि ताकदवान नेता होण्यासाठी कोणत्या गोष्टी जगापासून लपवल्या पाहिजेत याची त्यांनी पुरेपूर काळजी घ्यायला सुरुवात केली. साल दोन हजारचा काळ होता जेव्हा पुतीन यांनी हॉटेलमधली हाऊसकीपिंग सर्व्हिस वापरणं बंद केलं. ते ज्या देशात जातील तिथलं पाणीही पिणं बंद केलं. त्यांचे बॉडीगार्ड हे पाणी बॉटल घेऊन सतत उभं असायचे. पुतीन ज्याही देशात गेले तिथे रशियाने स्वतःचीच हायजीन किट आणि डॉक्टरांची टीम सोबत पाठवली. पुतीन एखाद्या देशात जाणार असतील तर क्रेमलिनची एक टीम आधीच त्या हॉटेलात जाते आणि त्या ठिकाणी क्रेमलिनने परवानगी दिलेल्याच वस्तू ठेवल्या जातात. हा बऱ्याच राष्ट्रप्रमुखांचा सिक्युरिटी प्रोटोकॉल आहे हे आपण समजू शकतो, पण हा तोच काळ होता जेव्हा पुतीन यांच्या टीमने बायोलॉजिकल शील्डचीही तयारी सुरू केली होती. साल दोन हजार सहा नंतर पुतीन यांनी प्रत्येक विदेशी दौऱ्यात आपली मोबाईल फूड व्हॅन सोबत न्यायला सुरुवात केली, ज्यात ते स्वतःचे शेफ, अन्न तपासणी करणारी यंत्रणा आणि लॅब टेक्निशियनचा समावेश होता. हा तोच काळ होता जेव्हा मीडियाने पहिल्यांदाच हेरलं की पुतीन कुठेही गेले तरी त्यांच्या सिक्युरिटी टीमने दिल्याशिवाय ते काहीही खात नाहीत. पोर्टेबल लॅब आणि स्वतंत्र अन्न तपासणी हे एक अधिकृत धोरण बनलं ते साल दोन हजार दहामध्ये. इथपर्यंत पुतीन फक्त खाण्यापिण्याचीच काळजी घेत होते, मात्र दोन हजार अकरा नंतर पुतीन हे नाव एवढं मोठं झालं होतं की त्यांना आता पुढचाही विचार करणं भाग होता. आंतरराष्ट्रीय मीडियाने पहिल्यांदाच बातमी दोन हजार अकरामध्ये दिली की पुतीन जिथे जातील तिथे त्यांचे बायो प्रोफायलिंगही करणं आता सुरू झालं आहे. पुतीन यांनी स्पर्श केलेली प्रत्येक जागा, टिश्यू पेपर आणि प्रत्येक वस्तू जमा करायला त्यांच्या टीमने सुरुवात केली. बायोलॉजिकल प्रोटोकॉल टीमने एवढी काळजी घेणं सुरू केलं की परदेशात पुतीन जिथे थांबतात त्या ठिकाणची प्लंबिंगही चेक केली जाऊ लागली. साल दोन हजार सतरा होतं जेव्हा पहिल्यांदा समोर आलं की पुतीन जिथेही जातील तिथे त्यांच्यासोबत एक गुड ब्रीफकेस असते, जी टॉयलेटमध्येही सोबत नेली जाते. पुतीन फ्रान्स दौऱ्यावर होते आणि युरोपियन मीडियाने ही गोष्ट अचूकपणे हेरली. पुतीन यांचं बॉडी वेस्टही त्या टॉयलेटमध्ये राहू नये यासाठी ही ब्रीफकेस सोबत ठेवली जात असल्याचं नंतर समोर आलं. फ्रान्सच्या मीडियाने जगाला पहिल्यांदाच सांगितलं की पुतीन यांचं बॉडी वेस्ट परत रशियात नेलं गेलंय, जेणेकरून कोणत्याही देशाच्या गुप्तचर यंत्रणांना त्यांची बायोलॉजिकल माहिती मिळू नये. फ्रान्स दौऱ्याच्या निमित्ताने जगाला पहिल्यांदाच पुतीन यांची पूप सुटकेस माहीत झाली. लघवीची चाचणी करून पुतीन यांच्या आरोग्याविषयी माहिती मिळवणं सहज शक्य आहे आणि त्यामुळे ही काळजी घेणं सुरू झालं. दोन हजार अठरा नंतर पुतीन यांच्या प्रोटोकॉल टीमने स्वतः सांगून टाकलं की आम्ही पुतीन यांच्या बॉडी वेस्टचे सॅम्पल कोणत्याही देशात मागे सोडत नाही, जेणेकरून त्यांच्या आरोग्याविषयी अंदाजही लावता येऊ नये. एवढंच काय, आम्ही पुतीन जिथून चालतात त्या हॉटेलमधली जागा, त्यांनी वापरलेला टॉवेल आणि टिश्यूही मागे सोडत नाही असं टीमने पहिल्यांदाच सांगितलं. पुतीन जिथून चालतात ती जागाही साफ केली जाते. पुतीन जे विमान वापरतात त्यात मिनी क्लिनिक, ऑक्सिजन आणि हल्ला परतवून लावण्याची क्षमता अशी यंत्रणा सज्ज असते. ब्रिक्स आणि जी ट्वेंटी सारख्या फोरमवर पुतीन यांची अद्ययावत कार आणि फूड लॅब अनेकदा दिसून आली. दोन हजार बावीस तेवीस नंतर जेव्हा युक्रेन युद्ध सुरू झालं त्यानंतर तर पुतीन यांची सुरक्षा डबल लेअर करण्यात आली, ज्याला अल्ट्रा सिक्रेट सिक्युरिटी असं नाव दिलं गेलं. या प्रोटोकॉलनुसार पुतीन यांचे विदेश दौरे जवळपास बंद झाले आणि एखाद्या देशाचा दौरा केला तरीही तिथे डबल लेअर वापरलं गेलं. गेल्या दोन वर्षांपासून पुतीन यांच्यासाठी जगातली सर्वात सुरक्षित यंत्रणा वापरली जाते आणि सर्वात जास्त काळजी घेतली जाते ती पुतीन यांच्या बायो सॅम्पलची. पुतीन यांची तब्येत एक रहस्य आहे आणि ते जपण्यासाठी रशियाकडून ही काळजी घेतली जाते. पुतीन भारत दौऱ्यावर फक्त सत्तावीस तासांसाठी आहेत आणि या दौऱ्यातही तीच काळजी घेतली जाते जी दोन हजार सतराला फ्रान्समध्ये, दोन हजार एकोणीसला सौदी अरेबियात आणि काही महिन्यांपूर्वी अमेरिकेतल्या फ्लोरिडात घेतली गेली होती. पुतीन एवढी काळजी का घेतात यावर जाणकार सांगतात की गेल्या वीस वर्षात पुतीन यांची ताकद प्रचंड वाढली आहे. याशिवाय रशियातली अस्थिरता, त्यांच्यावर ड्रोन आणि सायबर अटॅकची शक्यता हे सगळे लक्षात घेऊन सुरक्षा व्यवस्था ताकदीची वापरली जाते. पुतीन यांची सुरक्षा व्यवस्था ही फक्त कमांडोसोबत ठेवण्यापुरतीच नाही तर biological security, drug control, food testing, data control आणि सायबर सिक्युरिटी अशी अद्ययावत करण्यात आली आहे. पुतीन यांची गेल्या चार वर्षातली म्हणजे डिसेंबर दोन हजार एकवीस नंतरची ही पहिलीच भारत भेट आहे आणि पंतप्रधान मोदींनी प्रोटोकॉल तोडून पालम विमानतळावर जाऊन पुतीन यांचं स्वागत केलं. गेल्या काही महिन्यांपासून अमेरिका भारतावर रशियासोबतचा व्यापार पूर्णपणे बंद करण्यासाठी दबाव टाकते आणि अशा परिस्थितीत मोदींनी पुतीन यांच्या स्वागतासाठी स्वतः जाणं हा थेट अमेरिकेला संदेश मानला जातो. रशिया आणि भारत यांच्यातील तेविसाव्या वार्षिक संवादासाठी दोन्ही नेते भारतात भेटतात. या दौऱ्यामध्ये रशियन ऑइल एस फोर हंड्रेडची डिलिव्हरी, सुखोई सत्तावन्नच्या पाचव्या पिढीच्या कराराची चर्चा अशा बऱ्याच गोष्टींवर द्विपक्षीय चर्चा होणं अपेक्षित आहे. पुतीन यांच्या प्रोटोकॉल्सवर तुमचंही मत कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.